नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कापूस बाजार भाव आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे कापसाचे बाजारभाव व इतर बाजारभाव व शेतीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सध्याच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे नंदुरबार, आवक आहे 230 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7225 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे सावनेर, आवक आहे 3000 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7050 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7030 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती किनवट, आवक आले 52 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7000 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 6925 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती भद्रावती, आवक आले 1627 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7521 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7311 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वडवणी, आवक आली आहे 150 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7000 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 6975 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अकोट, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आले 1520 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7120 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7725 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7700 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आले आहे 320 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6850 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7050 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती उंबरखेड, जात आहे लोकल, आवक आले 304 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6920 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7070 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7020 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती सिंदी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आले 1260 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7315 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती पुलगाव, जाते मध्यम स्टेपल, आवक आले 940 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7251 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओच्या आखरी शेतकरी बंधूंनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा जिल्ह्याचे कापूस बाजारभाव नक्की सांगू. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.